माननीय अविनाश रामकृष्ण तावडे, माननीय विक्रम यशवंत साबळे पुरस्कृत दहीहंडी उत्सव दोन हजार पंचवीस. गोविंदा पथक बक्षीस एक लाख अकरा हजार एकशे अकरा रोख रुपये आणि चषक. दिनांक सोळा ऑगस्ट दोन हजार पंचवीस सायंकाळी चार वाजता. स्थळ महाराजा मंगल कार्यालय, जुना मुंबई पुणे हायवे, खोपोली. विद्युत वितरण कंपनीच्या भोंगळ कारभाराविरुद्ध नंदुरबार जिल्हाधिकारी कार्यालयावर मोर्चा. महाराष्ट्र राज्य विद्युत वितरण कंपनीच्या भोंगळ कारभाराविरुद्ध नंदुरबारमधील नेहरू पुतळ्यापासून थेट जिल्हाधिकारी कार्यालयावर मोर्चा धडकणार होता, परंतु कायदा सुव्यवस्था अबाधित राहावी आणि अनुचित प्रकार घडू नये यासाठी जिल्हा प्रशासनाने मोर्चाची परवानगी नाकारली. यावेळी महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटी झोपडपट्टी सेलच्या वतीने जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन देण्यात आले. दर महिन्याला महाराष्ट्र राज्य विद्युत वितरण कंपनीचे कर्मचारी रीडिंग घ्यायला येत नाही. अंदाजे बिलं पाठवून जनतेला फसवण्याचा प्रकार सुरू असून महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटी झोपडपट्टी सेलच्या वतीने विविध मागण्यांचे निवेदन जिल्हाधिकाऱ्यांना सादर करण्यात आले. यावेळी प्रदेश काँग्रेस कमिटी झोपडपट्टी सेलचे उत्तर महाराष्ट्र कार्याध्यक्ष दिलावर शाह, कादर शाह, रिहाना गनी खाटीक, दत्तू पवार, टी आर खान, एजाज बागवान, आप्पा वाघ, संजय सोनावणे, पंडित तळवी, रुकैया पठाण, वैशाली पाटील, रेहाना शेख, सुनीता जगताप, मनीषा पंडित, योगिता पाटील तसेच मोठ्या संख्येने नागरिक उपस्थित होते. सुरेश सुतार, Sanwad Marathi live, Nandurbar.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्त निवासाची सोय, स्वच्छता आणि चोवीस तास गरम पाणी, सीसीटीव्हीची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा शून्य एकवीस ब्याण्णव सव्वीस एकोणसत्तर बारा, बहात्तर शहात्तर सत्तेचाळीस अडतीस चोपन्न.